तर राज ठाकरे यांनी शरद पवार यांच्यावर टीका केलेली आहे. शरद पवारांनी महाराष्ट्राचा मणिपूर करू नये असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. पवारांनी मणिपूर संदर्भात वक्तव्य केलं होतं आणि त्यावर राज ठाकरे यांनी शरद पवारांवर हल्लाबोल केलाय. पवारांनी महाराष्ट्राचा मणिपूर करू नये असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. तर दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं काम वक्तव्य शरद पवार यांनी करू नये असं राज ठाकरे यांनी म्हणत शरद पवारांवर हल्लाबोल केलाय.
आज अखेर एवढं मणिपूरला झाल्याच्या नंतर देशाच्या प्रधानमंत्र्यांनी तिकडे आपण चक्कर टाकावी, लोकांना दिलासा द्यावा, हे कधी त्यांना वाटलं नाही. हे घडलं मणिपूरमध्ये, आजूबाजूच्या राज्यातही घडलं, खाली कर्नाटकामध्ये घडलं आणि अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रात काही घडेल का काय अशी चिंता वाटायला लागली.
त्यांचं हे भाष्य आणि तुम्ही यापूर्वी पवारांना जे तुम्ही भाष्य केलेलं आहे एकूण पवारांच्या राजकारणावर, तुम्ही कसं बघता?
तर मी हे पहिलं एक स्टेटमेंट काही वाचलं नाही. कधी केलं त्यांनी?
काल.
पवार साहेबांनी हातभार लावू नये या गोष्टीला, फक्त बाकी काही नाही.